तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Pavan Agricos या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जे कपाशी पीक आहे, कापूस पीक आहे, त्याचं आपण खत नियोजन कशाप्रकारे केलं पाहिजे किंवा योग्य मात्रा काय असते खत देण्याची आणि कशाप्रकारे आपण जे आपलं खत आहे, जे रासायनिक खत आहे किंवा जैविक खत आहे, त्यामध्ये कशाप्रकारे आपण कमीत कमी वापर करून आपण जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकू किंवा कमी खर्चामध्ये जो आपला जो खर्च अवाढवा असतो, ज्यामध्ये आपण बघू शकतो की डी ए पीची बॅग आपल्याला पंधराशे ते सतराशे रुपयाला मिळत असते, जेणेकरून त्यामुळे आपल्या पिकाचं नुकसान होतेच, त्याचबरोबर आपलं आर्थिक नुकसान देखील होत असते. तर त्यासाठी आपण जो आपला खर्च आहे तो कशाप्रकारे कमी केला पाहिजे किंवा आपण त्यासाठी खत नियोजन हे कशाप्रकारे केलं पाहिजे, तर ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण काढलं होतं की त्यासाठी आपल्याला माती परीक्षण हे करणं गरजेचं आहे. त्यामुळे जे आपल्या मातीची सुपीकता आहे किंवा आपल्या मातीमध्ये कोणते गुणधर्म आहे त्यांची माहिती किंवा एन पी के म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश किती प्रमाणात आहे, त्यानुसार आपण आपल्या पिकाला किती खत दिलं पाहिजे किंवा जास्त खत दिल्यामुळे काय परिणाम होतात ते तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे आपण कशाप्रकारे खताचं जे नियोजन आहे, नत्र, स्फुरद आणि पालाश, त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट आहे त्याचा देखील आपण कशाप्रकारे वापर केला पाहिजे ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला जे आपला मागचा व्हिडिओ आहे माती परीक्षणाचा तो बघणं गरजेचं आहे आणि तुम्हाला माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या जी व्हिडिओची लिंक आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे की कशाप्रकारे आपण माती परीक्षण केलं पाहिजे आणि माती परीक्षणाचा नमुना आपण आपल्या कशाप्रकारे गोळा करून आपल्या जे माती परीक्षण केंद्र आहे किंवा कृषी विज्ञान केंद्र आहे त्या ठिकाणी देऊन आपल्या माती मातीची योग्य प्रकारे परीक्षण घेऊन आपण आपल्या शेतीमध्ये काय नत्र, स्फुरद आणि पालाश कशाची कमतरता आहे किंवा कशाची कमतरता आहे, त्यामुळे आपण आपल्या शेतीमध्ये किंवा कोणत्या खताची आपल्या पिकाला जरूरत आहे, तर ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की युजफुल असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आहे, यामध्ये जे खत नियोजन आहे हे तुम्हाला कोणताच कृषी केंद्रवाला आहे असो किंवा हे कोणीच सांगणार नाही, तर हे तुम्हाला स्वतः समजलं पाहिजे की आपण माती परीक्षणाच्या अहवालानुसार आपण कशाप्रकारे आपल्या शेतीला किती खत नियोजन केलं पाहिजे आणि आपण जास्त खत दिल्यामुळे आपल्याला जे आपल्या पिकांवर रोग दिसून येत असतात त्याचा देखील आपल्याला नायनाट करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला माती परीक्षण करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जे कपाशी पीक आहे, कापूस पीक आहे, आपलं मुख्य पीक आहे, या पिकाला सर्वात जास्त जे पेस्टिसाईड आहे किंवा पेस्ट म्हणा किंवा जे कीटकनाशक आहे किंवा औषधीचा खर्च आहे हा जास्त प्रमाणामध्ये येत असतो. तर त्यासाठी आपल्याला खत नियोजन आपण कशाप्रकारे केलं पाहिजे किंवा हा कशाप्रकारे आपण आपल्या बचतीमध्ये कमी. तर शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये चार जाती येत असतात. त्यामध्ये Gossypium hirsutum, Gossypium arboreum, Gossypium herbaceum आणि गॉसिपियम बार्बॅडेन्स अशा प्रकारे ज्या चार जाती आहे आणि गॉसिपियम अर्बेरियम अशा प्रकारे ज्या कापसाच्या चार जाती आहे त्या आपल्याला दिसून येत असतात. यामध्ये आपण बघू शकतो की अमेरिकन कापूस झाला किंवा देशी कापूस म्हणतो आपण जे लागवड करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर हायब्रिड कॉटन आहे त्याची देखील आपण आपल्या शेतामध्ये लागवड करत असतो. तर त्यासाठी जो रेकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर आहे म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो की आपल्या शेताला किती नत्राची किंवा स्फुरदाची किंवा गरज आहे. तर ते सायंटिफिकनुसार त्यांनी सांगितलेलं आहे की एका कापसाला एका एकराला आपल्याला एका हेक्टरमध्ये एकशे वीस, साठ आणि साठ अशा प्रकारे आपल्याला एका हेक्टरमध्ये जो कापसाचा रेकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर आहे तो असतो. त्यामध्ये आपल्याला एकशे वीस किलो नत्र द्यायचं आहे आणि साठ किलो स्फुरद आणि साठ किलो पालाश अशा प्रकारे जो खताचा जो हे आहे तो स्पेसिसनुसार व्हॅरी करत असतो. काही कपाशीमध्ये तो आपल्याला शंभर, पन्नास, पन्नास दिसून येईल. तर काही कपासामध्ये आपल्याला दिसून येतो की हायब्रिड कॉटनमध्ये जास्ती करून आपल्याला एकशे वीस, साठ आणि साठ अशा प्रकारे जो नत्र, स्फुरद आणि पालाश आहे त्याचा आपल्याला जो डोज आहे फर्टिलायझरचा तो आपल्याला घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे सायंटिफिक आहे की हे मी आपल्या स्वतःच्या मनानं सांगित नाही नाही आहे किंवा हा अहवाल रिपोर्ट सायंटिफिक अहवाल रिपोर्टनुसार आहे. तर यामध्ये जो आपली कपाशी पीक आहे त्यासाठी आपल्याला जो रेकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर आहे म्हणजे आर डी एफ आहे तो आहे एकशे वीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि साठ किलो पालाश. तर शेतकरी मित्रांनो, यानुसार आपण आपल्या आपण शेतामध्ये कशाप्रकारे जो नत्र, स्फुरद आणि पालाश आहे त्याचं कशाप्रकारे आपण नियोजन केलं आहे. तर याच्या दोन पद्धती आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की आपण जो तक्ता आहे अहवालानुसार माती परीक्षणानुसार आपण कशाप्रकारे जे नत्र, स्फुरद आणि पालाश आहे त्यानुसार आपल्याला जे आपल्याला अवेलेबल आहे, जे आपल्या शेतामध्ये आपण किती प्रमाणात खत दिलं पाहिजे तर ते आपण बघणार आहे. त्यानंतर दुसरी पद्धत आहे की ती एक ॲप्लिकेशन बेस पद्धत आहे. त्यामध्ये तुम्हाला आपण किती शे शेताला आपल्या म्हणजे एका एकरामध्ये आपण किती सिंगल सुपर फॉस्फेट दिलं पाहिजे किंवा आपण किती वीस वीस झिरो तेरा दिलं पाहिजे किंवा युरिया आपण किती दिला पाहिजे, तर ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये न दुसऱ्या सेकंड बेस व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे आपला माती परीक्षणाचा अहवाल आहे, जे आम्ही उन्हाळ्यामध्ये या शेताचं माती परीक्षण केलं होतं, त्यामध्ये आम्ही आमच्या शेतामध्ये काय नत्र किंवा स्फुरद किंवा पालाश किती प्रमाणात आहे त्यानुसार आपण जो तक्ता आहे त्यानुसार आपण बघणार आहे की आपल्या शेतामध्ये आपल्याला किती नत्र, स्फुरद आणि पालाश आपल्याला वापरायचा आहे. तेच म्हणजे युरियामध्ये फक्त नत्र असते, छेचाळीस टक्के नत्र असते. तर पन्नास किलोची बॅग असते, त्यामध्ये फक्त छेचाळीस पर्सेंट असते ते नत्र असते. तर आपण बघणार आहे की युरिया आहे, तुम्हाला माहीत आहे की जास्त प्रमाणात आपण जर युरिया दिला तर आपल्या शेतामध्ये जी पिकांची वाढ आहे ती जास्त प्रमाणात होत असते. त्यामुळे आपल्याला खत नियोजन करणं हे जरुरी असते. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपण जी आपला जो अहवाल आहे त्यानुसार आपण बघणार आहे की आपण खताचं नियोजन कसं केलं पाहिजे. चला तर शेतकरी मित्रांनो, तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला जो आपली मृदा आरोग्य पत्रिका आहे हे आपण कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ या ठिकाणून आपण जे मातीचं आहे ते परीक्षण केलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बघू शकता की आपण हे मृदा परीक्षण आहे आपण कापूस आणि सोयाबीन या पिकाकरता केलं होतं. तर अशा प्रकारे जो मुख्य मुख्य मूलद्रव्यांच्या उपलब्धतेनुसार आपला निष्कर्ष कशा प्रकारे, तर यामध्ये तुम्ही बघू शकता की मातीचा नमुना घेण्याची पद्धत, यामध्ये नाव आहे, गाव आहे, सर्वे नंबर आहे. तर ही चौकोन पद्धत आपण आपल्या व्हिडिओमध्ये मागं तुम्हाला दाखवलं की कशा प्रकारे हलकी जमीन आहे, भारी जमीन आहे, उताराची जमीन आहे, या ठिकाणाहून आपल्याला कशा प्रकारे नमुने गोळा करायचे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की तक्ता क्रमांक दोनमध्ये दिलेला आहे की सूक्ष्म अन्नद्रव्याची जमिनीतील उपलब्धतेनुसार वर्गवारी. यामध्ये जास्त आहे लोह आहे, मंगल आहे, तांबे आहे, म्हणजे आयरन आहे, मॅग्नीज आहे आणि कॉपर आहे. त्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये दिलेलं आहे की सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असल्यास वापरण्याचं प्रमाण, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची जर आपल्याला कमतरता दिसली तर त्यामध्ये आपण जस्त आहे म्हणजे झिंक आहे, आयरन आहे, कॉपर आहे आणि मॅग्नीज आहे, कशा प्रकारे आपण याचा वापर केला पाहिजे तर ते या तक्त्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर ते आपण नंतर व्हिडिओ बघणारच आहे. आणि यामध्ये बघू शकता की तक्ता क्रमांक एकमध्ये दिलेला आहे की मुख्य मूलद्र अन्नद्रव्याचे उपलब्धतेनुसार निष्कर्ष. यामध्ये जे आपले मेन मेजर न्यूट्रिएंट आहे, जसं एन पी के आहे म्हणजे नत्र आहे, स्फुरद आहे आणि पालाश आहे. जर याची कमतरता आहे तर कशाप्रकारे आपण नियोजन केलं पाहिजे तर ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर त्यानंतरची तुम्हाला बघू शकता की हा आपल्या शेताचा आहे तक्ता, मृद परीक्षण अहवाल. यामध्ये जे आमच्या शेताची माहिती आहे, जे आम्ही मातीचं जे परीक्षण केलं होतं त्यामध्ये आपल्याला पी एच म्हणजे जी सॉय जी माती आहे ती आपली ॲसिडिक आहे की बेसिक आहे. ॲसिडिक म्हणजे आम्लधारी जमीन असते आणि बेसिक म्हणजे आपली न्यूट्रल जमीन असते. तर आमचा जो सामू आहे तो जमिनीचा आहे सात पॉईंट सात पाच. तर जी सामू असतो त्याची रेंज असते सात ते झिरो ते चौदा. झिरो ते सात ही जमीन असते ती ॲसिडिक म्हणजे आम्ल जमीन असते आणि जी सातच्या वर असते ती बेसिक जमीन असते. तर जी बेसिक जमीन असते त्यामध्ये जे पीक येत असतात त्यामध्ये सामू हा जमिनीचा जास्तीत जास्त सात ते आठ पॉईंट पाच एवढा असला पाहिजे. त्यामध्ये जे आपलं पीक आहे ते चांगल्या प्रकारे वाढते आणि जास्तच जर ॲसिडिक जमिनी असेल तर त्यामध्ये क्षार जास्त असतो आणि त्यामुळे आपल्या पिकाचं जी वाढ आहे ती थांबत असते. तर शेतकरी मित्रांनो, हा पी एच आहे तो देखील आपल्या माती परीक्षणातून आपल्याला समजत असतो की आपली जमीन किती खारवट आहे किंवा क्षार आहे तिच्यामध्ये, त्यामुळे आपलं जे उत्पन्न आहे ते कमी होऊ शकते. तर आपला पी एच देखील मेंटेन ठेवणं ते गरजेचं असते. त्यानंतर आहे क्षारता, यामध्ये आहे डेसिसायमन प्रति लिटर प्रति मीटर, यामध्ये झिरो पॉईंट तीस आहे, हा पण बॅलेन्स आहे. त्यानंतर आहे सेंद्रिय कर्ब म्हणजे आहे ऑर्गॅनिक कार्बन, म्हणजे ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय आहे, ते खत किती प्रका प्रमाणात आहे आपलं, यामध्ये दिलेलं आहे की झिरो पॉईंट पस्तीस. त्यानंतर उपलब्ध नत्र आहे म्हणजे नायट्रोजन आहे ते आपल्या किती आहे शेतामध्ये, तर ते आहे एकशे छप्पन. म्हणजे यामध्ये तुम्हाला बघू शकता की आपल्या शेतामध्ये नायट्रोजनची कमतरता आहे. यामध्ये त्यांनी सरळ लिहिलं आहे की कमी आहे, तर आपल्याला युरिया हा आपल्या शेतामध्ये देणं जास्त गरजेचं आहे. त्यानंतर आहे स्फुरद, तर स्फुरद आहे तर नाईंटी थ्री म्हणजे त्र्याण्णव पॉईंट एक आहे, म्हणजे अत्यंत भरपूर आहे. यामध्ये कसं असतं की आ ज्या अहवालामध्ये लिहिलेलं असतं की आपल्याला शेतामध्ये मेंटेन ठेवून आपल्याला जे खताचं नियोजन आहे ते करायचं असतं. यामध्ये आपण जास्तीत जास्त आपण खताचा वापर देखील करू शकत नाही की आपण जर जास्त जेवण केलं तर आपल्याला ॲसिडिटी होत असते. तशाच प्रकारे जे पिकांचं असते त्यांना जास्त आपण प्रमाणात जर स्फुरद दिलं तर त्यामुळे त्यांना देखील रोग उद्भवू शकतात. त्यामुळे आपल्या पिकामध्ये उत्पन्नामध्ये घट होत असते. त्यानंतरचं आहे पालाश. पालाशमध्ये आहे तीनशे सहा, हे आपलं भरपूर प्रमाणामध्ये आहे. त्यानंतरचं आहे चुना, म्हणजे न त्यानंतर गंधक आहे, लोह आहे, जस्त आहे, मॅग्नीज आहे आणि कॉपर आहे. तर अशा प्रकारे जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे हे आपल्याला तीन जे मेजर न्यूट्रिएंट आहे म्हणजे नत्र आहे, स्फुरद आहे आणि पालाश आहे, याचा आपल्याला मेंटेन करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आपला कापूस पिकासाठी आहे. तर यामध्ये लिहिलं आहे की अहवालानुसार अन्नद्रव्याची शिफारस किलो प्रति एकर. तर ही पीक शिफारस मात्रा आहे कापसासाठी. तर ही अठ्ठेचाळीस चोवीस चोवीस दिसत आहे, तर ते आहे एका एकरासाठी. आम्ही एका हेक्टरसाठी सांगितलं होतं की रेकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर हा पिकानुसार असतो. तर त्यामध्ये जो कापूस पीक आहे त्यासाठी असतो एकशे वीस किलो नत्र, साठ किलो स्फुरद आणि साठ किलो पालाश. तर तुम्ही एकशे वीस आहे त्याला एक हेक्टर म्हणजे अडीच एकर वावर होत असते, अडीच एकर होत असतो. तर त्यासाठी आपल्याला एकशे वीस आहे त्याला अडीचने भागायचं आहे. त्यामुळे तुम्हाला एका एकराची तुम्हाला समजेल की एका एकराला आपल्याला अठ्ठेचाळीस किलो नत्र द्यायचा आहे, चोवीस किलो स्फुरद द्यायचा आहे आणि चोवीस किलो पालाश द्यायचा आहे. तर हे कापूस पिकासाठी आहे, तर हे प्रति किलो एकरासाठी आहे. त्यानंतर आहे इकडं आपल्याला पीक क्रमांक एक आहे आणि पीक क्रमांक दोन आहे. तर ते सोयाबीनचं आहे, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आता अहवालानुसार अन्नद्रव्याची शिफारस किलो प्रति एकर. आता इथं तुम्हाला बघू शकता की नत्र साठ किलो आहे, स्फुरद बारा किलो आहे आणि पालाश अठरा किलो आहे. तर हे कशा प्रकारे आलं, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेशन करणं गरजेचं आहे. तर हे आपल्या एका एकरासाठी झालेलं आहे अठ्ठेचाळीस चोवीस आणि चोवीस. तर त्यासाठी आपल्याला इकडे हा तक्ता आहे तो बघायचा आहे. आपला नत्र आहे किती आहे, एकशे छप्पन, एकशे छप्पन्न आहे, म्हणजे आपला नत्र आहे तो कमी आहे. तर आपल्याला या चार्टमध्ये बघायचं आहे की नत्र आता आपला किती आहे, एकशे छप्पन आहे. एकशे छप्पन हा कुठं येत असतो नत्र, इथं एकशे छप्पन, एकशे एक्केचाळीस ते दोनशे ऐंशी यामध्ये जो आपला नत्र आहे तो आलेला आहे. तर आपलं वर्गवारी आहे कमी, तिथं आपल्या चार्टमध्ये पण कमी लिहिलं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर पंचवीस टक्के जास्त घ्यायचं आहे. पंचवीस टक्के जास्त तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण जे कापूस पीक आहे त्यासाठी नत्र, स्फुरद आणि पालाश ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये काढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे बघू शकता की हा रेकमेंडेड डोज ऑफ फर्टिलायझर आहे. तर समजून घ्या की अठ्ठेचाळीस चोवीस आणि चोवीस हा आपल्याला एका एकरमध्ये जे सायंटिफिक लोक आहेत, जे सायंटिस्ट लोक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की एका एकरामध्ये आपल्याला अठ्ठेचाळीस किलो नत्र, चोवीस किलो स्फुरद आणि चोवीस किलो पालाश असणं गरजेचं आहे.
त्यानंतर आपल्या तो आपण काढलं की आपल्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता की उपलब्ध नत्र आहे ते एकशे छप्पन आहे, म्हणजे आपल्या शेतामध्ये कमी आहे. तर त्यासाठी आपल्याला नत्र आपण हे वाढवलं पाहिजे. तर त्यासाठी आपण कितीने हे नत्र आपण वाढवलं पाहिजे, तर ते आपण आपल्या व्हिडिओ इथं जे तक्ता आहे त्यामध्ये बघायचं. तर आपल्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता की नत्राचा कॉलम दिसत आहे आपल्याला, यामध्ये लिहिलं आहे की एकशे एक्केचाळीस ते दोनशे ऐंशी, म्हणजे आपले एकशे छप्पन आहे तर ते यामध्ये येत असते. तर त्यामध्ये आपले वर्गवारी कोणती आहे तर कमी, हे तुम्ही बघू शकता. हे स्फुरदचं आहे, पालाशचं आहे, त्यामध्ये वर्गवारी आपल्याला कमी आहे, म्हणजे आपल्याला पंचवीस टक्के जे नत्र आहे ते आपल्याला वाढवून द्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर तुम्ही बघू शकता की आपण कॅल्क्युलेशन अशा प्रकारे केलं पाहिजे. जे अठ्ठेचाळीस आहे त्याची जे पंचवीस टक्के आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस गुणिला पंचवीस भागीला शंभर केलं तर त्याच्या आपल्याला अठ्ठेचाळीसचे जे पंचवीस टक्के आहे ते काढायचे आहे. ते अठ्ठेचाळीसचे पंचवीस टक्के आहे ते बारा येत असतात. बारा बारा अठ्ठेचाळीस अधिक बारा म्हणजे किती झाले, साठ झाले. तर तुम्हाला काढून दाखवतो की कशा प्रकारे जे अठ्ठेचाळीस आहे हे अठ्ठेचाळीस आहे, आपल्याला याचा बारा बारा पर्सेंट काढायचे आहे, म्हणजे पंचवीस टक्के वाढवून काढायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, अठ्ठेचाळीस गुणिला पंचवीस भागीला शंभर म्हणजे किती आलेला आहे, बारा आलेला आहे. तर बारा पर्सेंट आहे ते आपल्याला जे खताची मात्रा आहे ती अठ्ठेचाळीस आहे, म्हणजे आपल्याला नत्र आहे ते अठ्ठेचाळीस द्यायचं आहे. तर आपल्याला जे आपल्या शेतामध्ये जे नत्र आहे ते कमी आहे, त्यासाठी आपल्याला जे अठ्ठेचाळीस आहे त्याचे आपल्याला पंचवीस टक्के म्हणजे जास्त घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेशन काय करायचं आहे, तर अठ्ठेचाळीस गुणिला पंचवीस भागीला शंभर म्हणजे किती आलेला आपलं बारा आलेला आहे. तर बारा आलेलं आहे तर ते काय करायचं आपण, जे हे आहेत अठ्ठेचाळीस यामध्ये नत्र दिसून राहिलेलं आहे तुम्हाला साठ, म्हणजे अठ्ठेचाळीसचे जे आपण पंचवीस टक्के म्हणजे आपल्याला वाढवून द्यायचं आहे, आपल्या शेतामध्ये नत्र कमी आहे त्यासाठी, तर आपल्याला नत्र द्यायचं आहे एकूण साठ किलो. म्हणजे एका एकरला आपल्याला जे आपल्या शेतामध्ये नत्र कमी असल्यामुळे आपल्याला एका एकरासाठी नत्र किती द्यायचं आहे, तर साठ किलो द्यायचं आहे. त्यानंतर तशाच प्रकारे आपल्याला स्फुरद आहे, तर स्फुरदासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर यामध्ये तुम्ही बघू शकता की स्फुरद आहे आपल्या शेतामध्ये भरपूर अत्यंत भरपूर प्रमा-, प्रमाणात आहे. आपण शेताला जे आपलं पीक आहे त्याला आपण जास्त प्रमाणात खत देऊ शकत नाही आणि त्यामध्ये आपल्याला जे मेंटेन ठेवून आपल्याला खत देणं गरजेचं आहे. तर अत्यंत भरपूर आहे, त्यामध्ये आपल्याला दाखवत आहे की त्र्याण्णव आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की इथे आपण स्फुरदमध्ये येऊ, आपलं त्र्याण्णव कुठं येत असते, इथं सहासष्ट ते ऐंशी म्हणजे ऐंशीपेक्षा जास्त आहे. हे बघू शकता स्फुरदचा कॉलम, यामध्ये लिहिलं आहे की ऐंशीपेक्षा जास्त, तर ऐंशीपेक्षा जास्त आहे म्हणजे अत्यंत भरपूर आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर पन्नास टक्के कमी द्यायचे आहे. शिफारस केलेल्या अन्नद्रव्याच्या कमी जास्त मात्रा यामध्ये दिलेला आहे, तर त्यासाठी आपल्याला पन्नास टक्के आहे ते नत्र काय करायचं आहे, कमी प्रमाणात द्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, तर तुम्ही बघू शकता की आपलं अठ्ठेचाळीस चोवीस आणि चोवीस जे चोवीस आहे त्याचे पन पन्नास टक्के आपल्याला कमी घ्यायचे आहे. म्हणजे पन्नास टक्के किती क होईल, चोवीसचे अर्धे होणार आहेत बारा, म्हणजे अठ्ठेचाळीस किलो होतं तर ते आपल्याला किती घ्यायचं आहे, बारा बारा किलो घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आपलं स्फुरद आलेलं आहे बारा किलो, म्हणजे आपल्याला अठ्ठेचाळीस जे चोवीस होतं त्याचे पन्नास टक्के कमी म्हणजे किती होणार आहे बारा. तर त्यासाठी आपल्याला स्फुरद आहे ते कमी प्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे बारा किलो घ्यायचं आहे एका एकरसाठी. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता की पालाश आहे, तर पालाश आपल्या शेतामध्ये आहे तीनशे सहा, म्हणजे भरपूर प्रमाणात आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा तक्ता बघायचा आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की तीनशे सहा कुठं येतं, दोनशे एक्क्याऐंशी ते. त्यानंतर आपल्याला बघला बघायचं आहे की जे पालाश आहे ते आपल्या शेतामध्ये किती आहे, तर त्यामध्ये आहे तीनशे सहा. यामध्ये निरीक्षणामध्ये आपल्याला दिसलेलं आहे. तर वर्गवारी तुम्ही बघू शकता की यामध्ये भरपूर आहे. तर आपल्याला चार्ट बघायचा आहे. तर या चार्टमध्ये तुम्ही बघू शकता की तीनशे सहा आहे, हा पालाशचा चार्ट आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की तीनशे एक ते तीनशे साठ म्हणजे आपलं तीनशे सहा आहे, तर या वर्गवारीमध्ये बसत असते. तर त्यासाठी आपल्याला काय भरपूर प्रमाणात वर्गवारी बघून घ्यायची भरपूर आहे. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर पंचवीस टक्के कमी म्हणजे आपले चोवीस आहे त्याचे पंचवीस टक्के बघू शकता की पालाश आहे, पालाशमध्ये चोवीस टक्के कमी, पंचवीस टक्के कमी म्हणजे काय करायला पाहिजे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता की हा पालाश आहे, तर पालाश आपला आहे चोवीस. तर या या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पंचवीस टक्के कमी म्हणजे नंतर आपल्याला का कसं कॅल्क्युलेशन केलं पाहिजे, तर चोवीस आहे त्याचे आपल्याला पंचवीस टक्के कमी करायचे आहे. तर काय करायला लागेल आपल्याला, चोवीस गुणिला पंचवीस भागीला शंभर, यामध्ये आपलं काय येईल तर सहा येईल. तर सहा येईल आपल्याला, तर सहा येईल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर चोवीस वजा सहा करायचं आहे. तर त्यामुळे आपलं किती येईल, अठरा येईल. तर अशा प्रकारे आपल्याला जे पालाश आहे ते काढायचं आहे. तर तुम्हाला काढून दाखवतो की कशा प्रकारे आपण कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. तर तर बघा आपण कशा प्रकारे जे चोवीस आहे त्याचे पंचवीस टक्के कमी कसं काढलं पाहिजे. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, तर आपलं पालाश होतं चोवीस, चोवीस गुणिला पंचवीस करायचं आहे, सहाशे आलं, त्याला भागीला शंभर करायचं आहे. किती आला आपला आन्सर, सहा आलेला आहे. म्हणजे चोवीस आहे त्याचे सहा, सहा म्हणजे सहा मायनस करायचे त्याच्यामधून, म्हणजे चोवीस आहे त्याचे पंचवीस टक्के कमी घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला किती करायचे आहे, तर सहा मायनस करायचे आहे. त्यामुळे आपला आन्सर किती येईल, तर चोवीस वजा सहा जर केला आपण तर आपला आन्सर येईल अठरा. तर तुम्ही बघू शकता की आपलं पालाश आहे ते अठरा आहे. तर अशा प्रकारे आपला जे नत्र, स्फुरद आणि पालाश आहे ते आपण काढलेलं आहे प्रति किलो एकरसाठी. याला नत्र आहे, स्फुरद आहे आणि पालाश आहे. आता यावरून आपल्याला काढायचं आहे की आपण खता आपलं जे खत आहे जसं युरिया आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहे आणि म्युरेट ऑफ पोटॅश आहे, आता कशा प्रकारे आपण काढलं पाहिजे. तर यावरून तुम्ही बघू शकता की नत्र, स्फुरद आणि पालाश जर आपल्याला मिळालं तर त्यावरून आपल्याला काढता येईल की आपल्या शेतामध्ये आपल्याला किती नत्र आहे, स्फुरद आहे आणि पालाश आहे ते आपल्याला माहीत झालेलं आहे. त्यामुळे आता युरिया आहे, तर युरिया तुम्ही बघू शकता की युरियामध्ये काढायचं आहे आपल्याला.
जे युरिया आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहे आणि म्युरेट ऑफ पोटॅश आहे, ते कशा प्रकारे काढलं पाहिजे ते बघणार आहे. तर आपलं शेतामध्ये तुम्ही नत्र बघू शकता की साठ आहे. तर युरिया तुम्ही बघू शकता की युरियामध्ये जी शंभर किलोची बॅग असते त्यामध्ये शंभर किलोची बॅग असते त्यामध्ये छेचाळीस टक्के हे काय असते तर नत्र असते, म्हणजे युरिया असते शंभर किलोच्या बॅगमध्ये. आपण जी पन्नास किलोची बॅग आणतो त्यामध्ये आपल्याला फक्त अर्ध्या प्रमाणामध्ये नत्र मिळत असते, जसं तेवीस म्हणजे छेचाळीसचे अर्धे आहे ते तेवीस. तर अशा प्रकारे असते. तर यामध्ये तुम्ही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे की युरियामध्ये छेचाळीस टक्के काय असते तर नत्र असते. तर तुम्ही बघू शकता आता हे आपण कशा प्रकारे कॅल्क्युलेट केलं पाहिजे तर नत्रावरून. तर तुम्ही बघू शकता की आपण हे कॅल्क्युलेशन आहे तर ते शंभर किलोसाठी करणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर हे शंभर किलो आहे आपलं युरियाची बॅग आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर शंभर भागीला आपल्याला छेचाळीस करायचं आहे. तर किती आला आपला आहे दोन पॉईंट सतरा. त्यानंतर आपल्या शेतामध्ये उपलब्ध नत्र किती आहे तर आहे आपलं साठ किलो आहे. तर साठ किलोसाठी आपल्याला किती येईल एकशे तीस किलो, म्हणजे एकशे तीस किलो आपल्याला काय द्यायचं आहे तर युरिया द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला युरिया कॅल्क्युलेट करायचा आहे. तर आपण तुम्हाला माहीत आहे की युरिया आपण एकाच वेळेस न देता आपण त्याला विभागून दिलं पाहिजे. म्हणजे जसं तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आपण विभागून केलं दिलेलं आहे युरिया. तर तुम्ही बघू शकता की सर्वप्रथम आपल्याला पेरणीच्या वेळेस आपण चाळीस किलो दिला, त्यानंतर तीस दिवसांनी पंचेचाळीस किलो, त्यानंतर साठ दिवसांनी आपल्याला पंचेचाळीस किलो, अशा प्रकारे आपल्याला जे युरिया आहे तर त्या विभागून द्यायचा आहे. म्हणजे किती झालं आहे पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद नव्वद आणि चाळीस एकशे तीस किलो, अशा प्रकारे आपला जो युरिया आहे तो द्यायचा आहे. त्यानंतर तर तुम्ही तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे आपला जे शंभर किलो आहे त्यासाठी आपण युरिया कॅल्क्युलेट करायचा आहे. तर तुम्हाला सांगितलं की कशा प्रकारे करायचं, तर शंभर आपल्याला काय करायचं आहे किलो झाले आहे, त्यामध्ये छेचाळीस टक्के काय असते तर नत्राचं प्रमाण असते, म्हणजे छे शंभर भागीला छेचाळीस, त्यानंतर जे उत्तर येईल त्याला जे आपल्याला शेतामध्ये जे उपलब्ध नत्र आहे त्यांना गुणांचं, त्यामुळे आपल्याला काय मिळेल तर युरिया मिळेल. त्यानंतरचं आहे आपण बघू की सिंगल सुपर फॉस्फेट. आता सिंगल सुपर सॉ फॉस्फेटमध्ये तीन ग्रुप येत असतात, त्यामध्ये single super phosphate, double super phosphate आणि ट्रिपल सुपर फॉस्फेट. तर यामध्ये काय आहे तर सोळा, बत्तीस आणि अठ्ठेचाळीस. तर यामध्ये काय असते तर स्फुरद असते सोळा टक्के. तर तुम्ही बघू शकता की सोळा टक्के स्फुरद. तर स्फुरदासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये सोळा टक्के काय असते तर स्फुरद असते. तर त्यासाठी आपल्याला आता आपण शंभर किलोच्या बॅगमध्ये सोळा टक्के काय असते तर स्फुरद असते. तर त्यासाठी आपल्याला शंभर किलोसाठी त्याला आपल्याला काढायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, आपण शंभर किलोसाठी काढणार आहे सिंगल सुपर फॉस्फेट. तर तुम्ही बघू शकता की हे शंभर किलो आहे आपलं. त्यानंतर आपल्याला काय करायचं भागीला सोळा करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की सहा पॉईंट पंचवीस आलेलं आहे. त्यानंतर आपल्या शेतामध्ये उपलब्ध किती आहे तर ते आहे बारा किलो.
शंभर भागीला सोळा सहा पॉईंट पंचवीस आलेलं आहे. त्याला गुणीला आपल्याला करायचं आहे बारा, म्हणजे आपलं किती आलं पंच्याहत्तर किलो. तर अशा प्रकारे आपला जे पंच्याहत्तर किलो आहे ते आपल्याला द्यायचं आहे सिंगल सुपर फॉस्फेट. तर हा आहे आपला फॉस्फेट ग्रुप. तर तुम्ही बघू शकता की आपण जे कॅल्क्युलेशन केलं आहे ते बरोबर आहे. आपलं सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला किती द्यायचं आहे तर पंच्याहत्तर किलो द्यायचा आहे आपल्या शेतासाठी, एक एकर क्षेत्रासाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता की म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे काय आहे तर पोटॅश ग्रुप आहे. तर आपल्याला किती दिलं पाहिजे आपल्या शेताकरता ते आता आपण आपल्याला शंभर किलोसाठी काढायचं आहे. तर पोटॅशमध्ये काय असते तर साठ पर्सेंट काय असते तर पोटॅश असते. म्युरेट ऑफ पोटॅशमध्ये साठ पर्सेंट असते. तर ते आपण आपण त्याला शंभर किलोसाठी काढणार आहे. तर कसं प्रकारे आपण काढलं पाहिजे तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला काढून दाखवतो शंभर किलोसाठी. तर आपल्याला काय करायचं आहे, शंभर किलो आहे आपलं, त्यामध्ये काय असते तर साठ पर्सेंट भागीला काय आपल्याला करायचं आहे साठ करायचं आहे. आपल्याला आहे एक पॉईंट सहासष्ट, तुम्हाला बघू शकता. आणि आपल्या शेतामध्ये उपलब्ध किती आहे तर अठरा आहे, तुम्हाला सांगितलं होतं अठरा आहे. तर किती आलेलं आपलं तीस किलो, म्हणजे आपल्याला किती द्यायचं आहे एक एकर क्षेत्राकरता आपल्याला किती द्यायचं आहे तर तीस किलो आहे. तर ते आपल्याला काय द्यायचं आहे म्युरेट ऑफ पोटॅश द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे जे आपले युरिया आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहे आणि म्युरेट ऑफ पोटॅश आहे, अशा प्रकारे आपल्याला याचं कॅल्क्युलेशन आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की इथे एस एस पी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट आणि एम ओ पी म्हणजे काय होतं तर म्युरेट ऑफ पोटॅश. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे तर युरिया आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहे आणि म्युरेट ऑफ पोटॅश आहे. अशा प्रकारे आपल्याला हे काय करायचं आहे तर कॅल्क्युलेट करायचं आहे. तर हा मृदा परीक्षण अहवाल आहे आपला. आपण आपल्या शेताची अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश जर आपल्याला माहीत असेल तर आपण अशा प्रकारे आपल्या शेताला किती युरिया दिला पाहिजे, किती सिंगल सुपर फॉस्फेट दिला पाहिजे आणि किती म्युरेट ऑफ पोटॅश दिला पाहिजे. तर काही लोकं म्हणतात की आपण एका शेताला एक एकरला एक बॅग दिली पाहिजे, पण त्यांना ॲक्च्युली माहीत नाही की कशा प्रकारे यांचं जे कंटेंट असतं म्हणजे आपण किती शेताला यू आपण देऊ राहिलो तर हे त्यांना कळत नसतं. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे जे मृदा परीक्षण आहे, अहवाल आहे, त्यानुसार आपल्याला समजतं की आपण शेताला किती खत दिलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? त्यानंतरच आपण जो दुसरा व्हिडिओ आहे याची एक सोपी ट्रिक आहे, ती ॲप्लिकेशन बेस पद्धत आहे. त्यामध्ये देखील आपण अगदी काही सेकंदामध्ये, काही मिनटामध्ये आपण जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे, युरिया आहे आणि म्युरेट ऑफ पोटॅश आहे, कशा प्रकारे एक ॲपच्या साहाय्याने आपल्याला काढता येते ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर जे आपले कापूस उत्पादक शेतकरी आहे त्यांना व्हिडिओ हा नक्की शेअर करायला विसरू नका.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अशी जर तुमचे काही शंका असेल तर आम्ही कुठल्या विषयावर आपण जर व्हिडिओ काढला पाहिजे त्यासाठी देखील आम्हाला सुचवत चला, जेणेकरून आम्हाला देखील व्हिडिओ काढता येईल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर तुम्हाला काही समजलं नसेल तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. तर शेतकरी मित्रांनो, तर अशाच प्रकारे आपल्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर जो आपला माती परीक्षणाचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती नक्की बघा. आणि अशा प्रकारे जे आपल्या शेतामध्ये जे आपण खत नियोजन आहे अशा प्रकारे केलं पाहिजे. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपलाच Pavan Agricos.